सर्वांना नमस्कार. मी राहुल चौधरी, कृषी विज्ञान केंद्र खरपुडी येथील विषय विशेषज्ञ मृदशास्त्र. आज आपण खेडगाव, तालुका अंबड येथे मातीचा नमुना कसा काढावा या विषयावर आपण प्रात्यक्षिक घेणार आहोत. तर आपण ज्या शेतामध्ये उभं आहोत त्या शेतामध्ये अजून नांगरट झालेली नाही. तर शेताचा नमुना घेण्यासाठी नांगरटी म्हणजे पीक कापणीच्या नंतर आणि नांगरटीच्या आधी ही वेळ अतिशय उपयुक्त असते जेव्हा आपण नमुना घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ज्या शेतात नमुना घ्यायचा आहे त्या शेतामध्ये आपल्याला ज्या जागा ठरवायच्या आहे त्याच्यामध्ये जिथं शेणखत मागच्या वर्षीचा ढीग असेल ती जागा, जिथं आपण बैल बांधत असू ती जागा, जिथं त्या बांधावर जर मोठं झाड असेल किंवा शेतात मोठं झाड असेल तर त्या झाडाखालची जागा, एखादी विहीर असेल तर विहिरीच्या आजूबाजूची जागा, पाणी सतत ओलावा असेल तर ती जागा, आणि त्या शेतामध्ये पावसाळ्यामध्ये एक शेताच्या उताराच्या बाजूला जिथं पाणी साचत असेल ती जागा, एवढ्या जागा आपल्याला सोडून द्यायच्या आहे आणि उर्वरित शेतामध्ये 7 ते 8 ठिकाणावरून आपल्याला नमुना घ्यायचा आहे. तर नमुना घेताना आपल्याला फावडं, कुदळ, खुरपी आणि घेमेली अशा 4 वस्तूंची आवश्यकता आहे आणि त्याच्यासोबत एक स्वच्छ गोंडपाट. गोंडपाट हा रासायनिक खताचा नको, ही काळजी आपण नमुना घेताना घ्यायची आहे. तर आपण आता ही काळजी घ्यायची आहे. त्यामध्ये शक्यतो एका रंगाच्या मातीचा एक नमुना हा इथं अपेक्षित आहे. किंवा जर एका शेतामध्ये मोठं क्षेत्र असेल 5 एकरापेक्षा आणि 2 वेगवेगळ्या रंगाच्या माती असतील तर आपण तिथं 2 नमुने आपल्याला घ्यायचे आहेत. पण जिथं एकाच रंगाची सलग समतल जर जागा असेल तर आपण एकच नमुना हा आपल्याला घ्यायचा आहे. तर आज आपण इथं एक एकर क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं नमुना घ्यायचा त्या नमुन्याचा आपण प्रात्यक्षिक हे इथं घेणार आहोत. तर आपल्याकडं आज सध्या ही कुदळ ही इथं आहे. तर या कुदळीने आपल्याला नमुना घ्यायचा आहे.
व्ही आकार. थोडा वरचा पुरा बाजूला. हा, दिसतंय सर व्ही आकार.
नका व्याकरण चांगला करा. खोली सांगा.
हा व्ही आकाराचा खड्डा हा अशा पद्धतीनं हा घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये जर कचरा असेल तर हा कचरा काढून टाकायचा आणि त्याच्यानंतर ही खुरपी ही काठाला उलटी लावायची आहे आणि उलटी लावल्यानंतर हा पूर्ण भाग हा साळवून घ्यायचा आहे आपल्याला.
ही माती, ही अशी सर्व माती ही पूर्ण जेवढी निघाली तेवढी माती आपल्याला घ्यायची आहे. त्याला मोजायचं की किती किती माती आली. त्याच्यानंतर हात असं
हा.
एक जी काळजी आपल्याला घ्यायची आहे नमुना घेताना, जेव्हा आपण बिना नांगरलेल्या शेतामध्ये जातो तेव्हा हातानं जेवढी माती बाजूला होईल ती माती पण सुद्धा बाजूला करायची आहे.
साहेब, बोला ना, बोला ना. वैद्य साहेबासोबत आलो होतो इकडं त्यांच्या सज्जावर वैद्य साहेब.
आणि त्याच्यानंतर आपल्याला नमुना घ्यायचा आहे.
बोला.
कुठे आहे तुम्ही? ते बोल ना वैद्य साहेब तुम्ही.
आज आपल्याकडे खुरपी आहे.
हॅलो.
जेव्हा आपल्याला
एक मिनिट. हा.
आज आपण आपल्याकडं जे खुरपीनं आपण नमुना घेतोय, पण जेव्हा सूक्ष्म द्रव्याची तपासणी आपल्याला करायची आहे त्यावेळेस आपला हा नमुना काडीनं काढलेला असावा, जेणेकरून खुरपीचं जे लोह आहे ह्या लोहाचं प्रमाण त्या मातीमध्ये मिसळलं जाणार नाही.
ते कामात आहे थोडं. सायगावला येणार होतो बाबतीत प्रशिक्षण द्यायला.
ही काळजी ही इथं आपल्याला घ्यायची आहे.
आता मी ते आपण वावरात माती टेस्ट
असं घ्या,
अशा प्रकारे
अशा पद्धतीनं 7 ते 8 ठिकाणी आपल्याला एका एकरातून नमुना हा आपल्याला घ्यायचा आहे.
अशा प्रकारे
आता हा नमुना ही माती जमा झाल्यानंतर तयार करताना
तयार कशी करायची? पेपर हे घ्या ना, पेपर.
गोंडपाटावर आपल्याला घ्यायची आहे. घेतल्यानंतर याच्यामधले खडे आणि दगड आणि कचरा हा काढून घ्यायचा आहे. नंतर याचा एक कसा गोल भाकरीसारखा आकार याला द्यायचा आणि त्याचे 4 भाग हे आपल्याला करायचे आहेत.
चार भागामधले दोन भाग, समोरासमोरचे दोन भाग हे आपल्याला फेकून द्यायचे आहेत.
समोर समोर.
पुन्हा आपल्याला माती एकत्र करायची आहे. ही माती एकत्र केलेली पुन्हा आपल्याला चार भाग करायचे आहेत. दोन भाग आपल्याला फेकून द्यायचे आहेत.
समोरासमोरील दोन भाग.
आणि अशा पद्धतीनं 1 किलो नमुना हा आपल्या शेताचा हा इथं आपला तयार झालेला आहे. आता हा 1 किलो नमुना एका स्वच्छ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा कापडी पिशवीमध्ये हा आपल्याला इथं घ्यायचा आहे. हा घेतल्यानंतर याच्यासोबत आपल्याला एक चिठ्ठी टाकायची आहे. त्या चिठ्ठीमध्ये शेतकऱ्याचं नाव, गाव, पत्ता, गट नंबर, मागील पीक, त्यासोबत मागच्या वर्षी कोणती खतं दिली ती खतं, जमिनीचा प्रकार, पुढील वर्षाचे पीक, ही शेती बागायती आहे की कोरडवाहू आहे, बागायती असल्यास पाण्याचे साधन कोणते, विहीर आहे का शेततळं आहे का तलाव आहे का कॅनॉल आहे. तर या सर्व अशा पद्धतीनं ही माहिती त्या कागदामध्ये देऊन त्याच्यावर पुढील पीक कोणते हे सुद्धा आपल्याला लिहायचे आहे. आणि ही माती ही प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यासाठी ही आता आपल्याकडे तयार झालेली आहे. तर तिचा नमुना हा आपल्याला इथं घ्यायचा आहे. आणि यानुसार जर आपण खतांचं व्यवस्थापन केलं तर आपण नक्कीच जो उत्पादन खर्च आहे ह्या उत्पादन खर्चात आपण बचत करू शकतो आणि आपल्या उत्पादनाचा नफा हा आपण इथं वाढवू शकतो. धन्यवाद.